आपल्या तबल्याच्या माध्यमातून देशालाच नव्हे तर जगाला मंत्रमुग्ध करणारे उस्ताद स्वर्गीय जाकीर हुसेन यांच्या श्रद्धांजलीनिमित्त amravati शहरात आयोजित कार्यक्रमात अमरावतीकरांची अलोट गर्दी उसळली. श्रद्धांजली कार्यक्रमात एकवीस तबलावादकांनी तबला वाजवून उस्ताद जाकीर हुसेन यांच्या आठवणीला उजाळा दिला. तब्बल दीड तास तबला वाजवून उपस्थितांनी मंत्रमुग्ध केले. amravati शहरात तबलावादकांनी स्वर्गीय जाकीर हुसेन यांना आगळी वेगळी श्रद्धांजली वाहिली.
अमरावतीकर रसिकावर प्रेम केलेल्या आणि amravati आलेख मैफिली गाजवलेल्या, संपूर्ण विश्वात ज्यांच्या तबल्याची ख्याती होती असे उस्ताद जाकीर हुसेन यांच्या श्रद्धांजलीपर कार्यक्रमात अमरावतीकरांनी अलोट गर्दी करून आपली आदरांजली वाहिली. उस्ताद जाकीर हुसेन यांना श्रद्धांजली अर्पित करण्याकरिता भाजपाचे maharashtra प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांच्या वतीने ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात एका विक्रमी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. उस्ताद जाकीर हुसेन यांचे पिताश्री उस्ताद अल्लारखा खां साहेब यांच्याकडे तबला वादनाचे धडे घेतलेले मुकुंद सराफ यांच्या दिग्दर्शनात एकवीस तबलावादकांनी सांघिक रित्या सुमारे दीड तास तबला वाजवून अमरावतीकरांना मंत्रमुग्ध केले. एकवीस तबलावादकांचे शास्त्रीय तबलावादन हा दुर्मिळ व विक्रमी प्रयोग ठरला. अल्लारखा साहेब, थिरखवा साहेब, उस्ताद जाकीर भाई, आनिंदो चॅटर्जी, लड्डू मियाँ खां साहेब या नामवंत तबलावादकांनी यापूर्वी सादर केलेले लोक लोकाभिमुख केलेले तबल्याचे अनेक बोल एकवीस तबल्यावरून एकत्र ऐकताना रसिक थक्क झाले. भरभरून टाळ्यांचा प्रतिसाद देत आणि दिलखुलास दाद देत अमरावतीकरांनी या तबलावादकांच्या तयारीचे कौतुक केले. प्रारंभी भाजपा नेते प्रवीण पोटे पाटील, आमदार सुलभा खोडके, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय खोडके, भाजपाचे maharashtra प्रदेश सचिव जयंत डेहनकर, प्राध्यापक दिनेश सूर्यवंशी, प्राध्यापक रवींद्र खांडे, भारतीय जैन संघटनेचे उपाध्यक्ष सुदर्शन गांग, amravati संगीत कलोपासक सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद वैष्णव, सूरमणी कमलाताई भोंडे, प्राध्यापक अलकनंदा तुळजापूरकर, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांच्यासह अनेकांनी स्वर्गीय उस्ताद जाकीर हुसेन यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. या प्रसंगी प्रवीण पोटे पाटील यांनी आपले विचार स्पष्ट केले. कार्यक्रमात स्वतः मुकुंदराव सराफ यांच्यासह अक्षय ताम्हणकर, सोराक केतकर, राधे इंगळे, वेदांत येते, समीर जगताप, आदित्य उपाध्याय, आदित्य बजाज, मंजरी जगताप यांच्यासह तब्बल एकवीस जणांनी सांघिक तबला वादन केले. त्यांना हार्मोनियमवर श्रीकृष्ण जिरापुरे व गजानन पळसकर यांनी सुद्धा साथ दिली.
क्षेत्रामध्ये संस्कृतीच्या याच्यामध्ये ही जी आपली मंडळी बसली आहे त्यासाठी जी काही आमची मदत लागेल ती आम्ही मदत करू. आणि आपण इथून सुद्धा आता सराफ साहेबांचा या ठिकाणी उल्लेख केला की आपल्याला ते सौभाग्य लाभलं की जे आपण हो, पाहिजे ते आपल्याला सौभाग्य लाभलं की जे आपण उस्तादांच्या घरी जाऊन या सगळ्या गोष्टी कला आपण घेऊ शकले, त्याबद्दल मी आपला सुद्धा आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम सुरू चालू ठेवावा याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
तबलाचं नाव येताच उस्ताद झाकीर हुसेन यांचं नाव सर्वप्रथम समोर येतंय. झाकीर हुसेन यांच्या तबला वादकाने त्यांनी जगात आपल्या कलेची छाप निर्माण केली. अशाच महान तबला वादकांचं निधन झालं असता amravati शहरात आयोजित श्रद्धांजली कार्यक्रमात एकवीस तबला वादकांनी दीड तास तबला वाजवून स्वर्गीय झाकीर हुसेन यांना आगळी वेगळी श्रद्धांजली वाहिली. तबला वादक असताना उपस्थितांनी समोर झाकीर हुसेन यांचा आठवण ताजी केली.